महाराष्ट्र कुस्तीगीर संघाच्या मान्यतेने आणि आमदार संग्राम जगताप यांच्या पुढाकारातून नगर शहरातील वाडिया पार्क मैदानावर महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा पार पडणार आहेत. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसाठी अवघे 3च दिवस बाकी असून त्याची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसाठी सुरू असलेल्या या जय्यत तयारीची पाहणी करण्यासाठी नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी सुद्धा आज या ठिकाणी हजेरी लावली. याप्रसंगी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, आमदार संग्राम जगताप यांच्यासह अहमदनगर जिल्हा कुस्तीगीर संघटनेतील सर्व पदाधिकारी उपस्थित होते. 3 दिवस चालणाऱ्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या तयारीचा पूर्ण आढावा यावेळी विखे यांनी घेतला. अनेक पहिलवान नगरच्या मातीत घडले आहेत. राज्यातील आखाडे त्यांनी गाजवले. लाल मातीची परंपरा आमदार संग्राम जगताप पुढे नेत आहेत. संग्राम जगताप यांच्या वतीनं अतिशय चांगल्या पद्धतीचं आयोजन पहिल्यांदाच नगर शहरामध्ये होत असल्याची प्रतिक्रिया नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी यावेळी व्यक्त केली आहे.
नाही, नगर नगर अहिल्यानगर शहर जे आहे हे नेहमीच अशा प्रकारच्या तालमींसाठी प्रसिद्ध आहे, ज्यामुळे चांगले पैलवान तयार झाले यापूर्वी आणि अनेक राज्यामध्ये अनेक आखाडे त्यांनी गाजवलेले आहेत. आज ती परंपरा जी आहे ती आता या शहराचे आमदार संग्रामभाई जगताप ते आता ती परंपरा पुढे नेत आहेत आणि मला वाटतं इतक्या चांगल्या पद्धतीचं आयोजन हे पहिल्यांदाच नगर शहरामध्ये होतं आहे. आणि मला विशेष आनंद या गोष्टीचा आहे की मागच्या काळामध्ये माननीय उपमुख्यमंत्री आणि आज विद्यमान मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आले होते आणि आपण त्यावेळी मागणी केली की ह्या वाडिया संकुलाला मदतीची अपेक्षा आहे, कारण इथं स्टेडियम कमकुवत झालं आहे, इथं कुठल्या सुविधा नाही. राज्य सरकारनं आता 50 कोटी रुपयाचा आपला प्रस्ताव आता मान्य केला आहे. आणखीन काही निधी लागला तर द्यायची आपली तयारी सरकारची राहील.
तर महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जात असून या स्पर्धेच्या माध्यमातून नगर शहराचं नाव राज्यातील कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचेल असा विश्वास आमदार संग्राम जगताप यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला.
29 जानेवारी 2025 रोजी सुरू होत असणाऱ्या महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धेकरता आजच या अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार विखे पाटील साहेब यांनी आज मैदानाची पाहणी केली, नियोजनाची पाहणी केली आणि निश्चितच चांगल्या स्पर्धा झाल्या पाहिजेत. आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र केसरी होती म्हटल्यानंतर राज्यातले एक ह्या कुस्ती क्षेत्रामधले अनेक मल्ल असतील किंवा क्रीडा क्षेत्रामधले क्रीडाप्रेमी मंडळी असतील, हे सगळेच या स्पर्धेकरता राज्यातून सहभागी होणार आहेत आणि म्हणून त्यांचा सहभाग होत असताना आपल्याला जिल्ह्याचं नाव लौकिक हे चांगल्या प्रकारे असलं पाहिजे, त्याच्याकरताच त्यांनी पाहणी देखील केलेली आहे आणि वेगवेगळ्या सूचना देखील ह्या नियोजनाकरता त्यांच्याकडनं आलेल्या आहेत. निश्चितच या स्पर्धा उत्तम कशा होतील आणि एक प्रत्येक पैलवानाला एक चांगल्या प्रकारे याच्यातून तो इथून घेऊन जात असताना ह्या कुस्ती क्षेत्रातलं एक चांगलं ज्ञान अजून कसं घेऊन जाईल याच्यामध्ये बारकाईने लक्ष देण्याचं काम आमच्या सर्व संघटनेच्या वतीने केलं जाईल अशी एक खात्री, विश्वास त्यांना देण्यात आलेला आहे.